श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी प्रिय भक्तांनो, तुमचे या संदेशात स्वागत आहे. स्वामी तुम्हाला काही सांगू इच्छितात, त्यामुळे हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामींची दिव्यदृष्टी निरंतर आपल्या प्रिय बाळांवर आहे. याचा अनुभव तुम्ही कित्येकदा घेतला असेल. जेव्हा तुम्ही काही कठीण काळात जात असाल तेव्हा स्वामींनी तुम्हाला हात देऊन त्यातून बाहेर काढले असेल. ज्यांना बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवला आहे त्यांनी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींची दिव्यदृष्टी प्रत्येक बाळासाठी अमृतासारखी कार्य करते आणि तुम्हाला त्या कठीण काळातही अलगद बाहेर काढून तुम्हाला तो योग्य मार्ग दाखवते. देवाची कृपादृष्टी निरंतर तुमच्यावर आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुला कुठल्याही क्षणी माझे आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त होतील. तुझ्यासाठी माझी प्रार्थना करत आहेस. जे कोणी माझ्याकडे त्यांना न्याय मिळण्यासाठी प्रार्थना करत आहेत त्याला तो न्याय दिला जाईल. त्याला जर असे वाटत आहे की त्या ठिकाणी माझ्यासोबत काही असे घडले आहे जे माझ्या मनाच्या विरोधात आहे, तर त्या ठिकाणी शांत राहा. कारण आता देवाचा आशीर्वाद घेऊन तुमच्यासोबत ज्या ठिकाणी अन्याय झाला आहे त्या ठिकाणी तुमची न्यायाची बाजू मजबूत करण्यासाठी स्वामीदेव प्रत्यक्षात कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा विश्वास ठेव, तुला नक्कीच तो न्याय प्राप्त होणार आहे. तुझी बाजू मी स्वतः राखत आहे. या क्षणाला तुझ्या विरोधात जो कोणी आहे ते पाहण्यापेक्षा तुला मी सहाय्य देत आहे, याकडे अधिक लक्षपूर्वक लक्ष दे. ज्या ठिकाणी देवाची दिव्यदृष्टी असते त्या ठिकाणी ती नकारात्मक ऊर्जा जळून जाते. तुमच्या आयुष्यातील ते सुखाचे क्षण आता तुमच्या पुढे पाठवले जात आहेत. जर तुम्हीही ते स्वीकार करण्यासाठी सज्ज असाल तर होय स्वामी, मी ते स्वीकार करतो, मी सज्ज आहे असे कमेंट करा. स्वामी म्हणतात, माझे कित्येक बाळ त्या नोकरीसाठी प्रयत्न करत आहेत, ते यश प्राप्त करण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहेत त्यांना त्या नोकऱ्या प्राप्त होतील. तुमचा तो बंद असलेला मार्ग आता उघडला जाईल, जिथून तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाची प्राप्ती होणार आहे. कारण देव पाहतात ते तुमचे मनापासून केलेले कर्म. ज्यांनी ते कर्म केले आहे त्या बाळांना आज स्वामी सांगू इच्छितात, जेव्हा तुम्ही ते प्रयत्न करतात आणि देवाकडे प्रार्थना करतात तेव्हा देव तुमच्याकडे तो मोठा चमत्कार घडवण्यासाठी येत आहेत. देवाच्या हाती तो न्याय आहे, कारण चुकीच्या मार्गाने कुणी काही मिळवून पाहत असेल आणि तुमच्या मार्गात ते अडथळे आणण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या क्षणाला देव तिथे उपस्थित राहून तुमच्यासाठी न्याय नक्कीच करतील. जेव्हा तुमच्यासोबत काही अडचणींचा सामना तुम्हाला करावा लागतो त्या क्षणाला देवाचे नामस्मरण करा. देव तुम्हाला नक्कीच तो मदतीचा हात देतील. मनापासून जो विश्वास आणि श्रद्धा ठेवेल त्याला ते भाग्य प्राप्त होईल.
बाळा, माझ्या आशीर्वादांचे खजाने भरपूर आहेत, पण तोच ते नेऊ शकतो ज्याच्यात ते सामर्थ्य आहे. जर तुम्ही ते सामर्थ्य प्राप्त करू इच्छिता तर देवाचे नामस्मरण करा, देवाच्या आज्ञेत राहा, देवाच्या नामात राहा. कारण जो देवाकडे जागृत दृष्टीने पाहतो, देवाची आराधना करतो, देवाचे नामस्मरण करतो आणि सत्याच्या मार्गावर चालायला तयार असतो, त्यासाठी कधीही अंधकार त्याच्याजवळ येत नाही, नकारात्मक ऊर्जा त्यांच्याकडे येत नाही. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, नकारात्मक विचार या क्षणाला नष्ट करणारा माझे आशीर्वाद कार्य करत आहेत. जेव्हा तुमची त्या दिशेने वाटचाल होत आहे आणि तुम्ही यशाचा मार्ग शोधू लागतात आणि एक प्रयत्न करतात, तेव्हा देव तुमच्या दिशेने अनेक आशीर्वाद पाठवून तुमच्यासाठी योग्य मार्ग निवडतात आणि तो मार्ग तुम्हाला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात दाखवला जातो आणि तुम्ही त्यावर चालून खूप मोठे यश प्राप्त करू लागतात. कारण ही सर्व योजना देवानेच तुमच्यासाठी केली आहे. जर तुमचा देवाच्या आणि स्वामींच्या चमत्कारांवर, आशीर्वादांवर संपूर्ण विश्वास असेल तर तुम्हाला नक्कीच तो मार्ग सापडेल.
हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यात तुझे कल्याण करणारे आशीर्वाद मी पाठवत आहे, तुझ्यापर्यंत पोहोचत आहेत. तुला माझे दर्शन नक्कीच होईल, यावर विश्वास ठेव. तू जेव्हा माझी मनपूर्वक श्रद्धापूर्वक प्रार्थना करतोस तर मी तुझ्यापर्यंत प्रेमाचे चमत्कार आणि माझे आशीर्वाद पाठवत आहे. ते निरंतर तुझ्या दिशेने येत आहेत. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादांवर आणि माझ्या वचनांवर विश्वास ठेव. पुढील 5 मिनिटे तुझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत.
देव जेव्हा एखादा चमत्कार करू इच्छितात त्याआधी तुम्हाला काही शुभ संकेत देखील प्राप्त होतात. ते शुभ संकेत तुम्ही जाणावे असे देव तुम्हाला सांगत आहेत. स्वामी म्हणतात, अरे बाळा, तुला मी या जगात पाठवले आहे ते काहीतरी मोठे कार्य करायला, कारण तू त्या योग्य मला दिसतोस, म्हणून ते कार्य तुला सोपवले आहे. जर तू त्या कार्यात नीतिपूर्ण होशील, तू घाबरू नकोस. पुढे जाताना थोडे कष्ट देखील सहन करावे लागतील, थोडे काही श्रम पडतील, पण बाळा घाबरू नकोस. मी सदैव तुझे मदत करायला तेथे उपस्थित आहे. ज्याला त्याला आपल्या आशीर्वादानुसार काही कार्य प्राप्त आहे, कारण त्यांनी देवाकडे ती प्रार्थना करून ते कार्य मागितले आहे आणि देवाने ते त्याला दिले आहे. तर आता घाबरून कसे चालेल? पुढे चालत राहा. जी कर्म प्राप्त आहेत त्यावर चांगले कर्म करा. आयुष्यात जर तुला चांगले कर्म करून पुढे जायचे आहे तर त्यासाठी तुला कोणाचीही अनुमती घेण्याची आवश्यकता नाही. बाळा, सर्व काही आमच्यावर सोपव. जेव्हा तुम्ही काही गोष्टींसाठी देवाकडे प्रार्थना करतात, देव ती ऐकतात आणि तुमच्याकडे ते आशीर्वादांच्या रूपात, चमत्कारांच्या रूपात घडू लागते. देवावर त्यांचा विश्वास आहे.
आणि दैवी शक्तीवर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी खरा स्वामीभक्त कमेंट करा. जेव्हा तुम्ही देवावर संपूर्ण विश्वास ठेवतात, देवाला जाणतात, हे तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही देवाला जाणू इच्छिता तेव्हा ते तुमचे शहाणपण आहे. देवावर प्रेम करणे हे तुमचे सामर्थ्य आहे. देव चांगला आहे. देवाचे आशीर्वाद उत्तम आहेत. ते तुझ्या दिशेने येत आहेत. ज्यावेळेस तुम्ही विश्वास कराल की तुमचा देव सदैव तुम्हाला साथ देत आहे, तुमच्या कठीण वेळेतही तुम्हाला सहाय्य प्रदान करत आहे, कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुम्हाला तो मदत करत आहे, तर देव तुमच्या सोबतच आहे हे विसरू नका. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ हा संदेश संपूर्ण ऐकेल त्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करतील आणि ती कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला अधिक काही करावे लागणार नाही. फक्त देवाची कृपा प्राप्त करण्यासाठी देवावर अखंड विश्वास ठेवा, देवावर ते नितांत श्रद्धा ठेवा आणि देव तुमच्या अडचणीतही तुम्हाला मार्ग दाखवतील यावर संपूर्ण भरवसा ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे आपली प्रार्थना करता, ती इच्छा मागता, तेव्हा थोडा संयम ठेवा, थोडी वाट पाहण्याची तयारी दाखवा. जेव्हा ती योग्य वेळ येते तेव्हा देव तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात, एखाद्या चमत्काराच्या रूपात ते देऊ इच्छितात, तेव्हा ती आनंदाने स्वीकार करा. देवाजवळ तुमच्यासाठी अफाट प्रकाश आहे, अनंत आशीर्वाद आहेत. ते मिळवण्यासाठी, देवाचे कृपा प्राप्त होण्यासाठी चांगले कर्म करा, चांगली नियत ठेवा, शत्रू मानू नका आणि जे तुमचा विरोध करत आहेत त्यांनाही मनापासून माफी करा. कारण जेव्हा तुम्ही मन मोकळे करून माफी कराल तेव्हा तुमचे मन मोकळे होईल. तुमच्या मनात कोणाबद्दलही द्वेष, राग, खंत आणि काहीही चिंता राहणार नाही. तुम्ही लक्षात घ्या, जेव्हा तुम्ही इतरांचा द्वेष करतात, कुणाबद्दल मनात काही विचार ठेवतात, ते वारंवार तुमच्या मनात दुखणे उत्पन्न करते आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होतो. त्यापेक्षा त्यांना माफी द्या. ते मोकळे केले म्हणजे तुमच्या मनात काहीही विचार शिल्लक राहत नाही. असे करून पहा. जर तुम्हाला ते केल्याने आनंदाची बातमी मिळत असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जेव्हा तुम्ही राग, द्वेष आणि खूप काही चिंतेतून मुक्त व्हाल तेव्हा देवाजवळ आपोआप याल. देव तुमच्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहेत. स्वामी म्हणतात, माझ्या मुलांनो, मी चमत्कार करण्यास सक्षम देव आहे हे लक्षात ठेवा. हे अशक्य वाटत असतानाही मी तुमच्या जीवनात झटपट बदल करू शकतो, जे बदल तुमच्यासाठी योग्य आणि आनंद आणणारे आहेत. देवाची योजना तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्ही एका योजनेचे भाग बनत आहात, जी योजना देवाची आहे, जे कधीही तुमच्यासाठी आनंदी ठरणार आहे.
देव म्हणतात, माझे चमत्कार तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकारण्यासाठी तत्पर हो. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्याकडे मोठा चमत्कार पाठवला जाणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्याकडे जो कोणी या क्षणाला त्या प्रेमाची आशा ठेवत आहे, त्या नात्याची आशा ठेवत आहे, त्याला मी सांगू इच्छितो की आज जे तुझ्यापासून दुरावलेले नाते आहे ते पुढील काही काळात तुझ्यापर्यंत परत येईल आणि ते आनंदाने परत येणार आहे, यावर विश्वास ठेव.
स्वामी शक्तीवर आणि स्वामींच्या चमत्कारांवर, दैवी ऊर्जेवर, भगवंतावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. जर तुम्हाला पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर न चुकता शेअर करा. स्वामींचे आशीर्वाद अफाट अनंत आहेत आणि दिव्य ऊर्जेने परिपूर्ण आहेत. तुम्ही ज्या गोष्टींची चिंता करत आहात, काळजी करत आहात, ते क्षणात देखील स्वामी दूर करू शकतात, कारण स्वामी अशक्यही शक्य करणारे देव आहेत. तुम्ही जर स्वामींच्या ऊर्जेत आला आहात तर हा संदेश ऐकत आहात तर तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात, कारण स्वामींनी स्वतः तुमची निवड केली आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण या संदेशानंतर तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे.
प्रत्येक भक्ताच्या मनात वेगवेगळ्या कल्पना आहेत, वेगवेगळी चित्रे प्रत्येकाने रंगवली आहेत. देव त्यातील प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी येथे उपस्थित आहेत. देवाच्या नावाचा जयघोष करा, देवाच्या नामात राहा, देवाच्या प्रेमात राहा, देवाच्या भक्तीत राहा. देव तुमचे कल्याण करणारच आहेत. स्वामी आईचा हा दैवी संदेश ज्यांनी ज्यांनी ऐकला आहे त्यांनी स्वामी माऊली कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी तुमचे कल्याणच करणार आहेत. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.